नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज वास्तविक लाईव्ह येण्याचं कारण एका चॅनलद्वारे मी या आव्हान करतोय की गेल्या दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सुवर्णकार सेना ही मनसेची स्थापन झाली होती माननीय राज ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने. सातत्याने गेल्या सात आठ वर्षामध्ये आम्ही या कामगारांसाठी एक वेगळा लढा देतोय. वास्तविक पाहता हे कुशल कामगार आहेत, परंतु यांना शासनाने अकुशल कामगारांमध्ये घेतलेलं आहे. मुळात एक स्पेसिफिक पद्धतीचे ट्रेनिंग लागते आणि ते ट्रेनिंग झाल्यानंतर यांना त्या सुवर्णकारच्या या याच्यामध्ये नोकरी मिळते. अशा पद्धतीचा हा कामगार आहे. परंतु ह्या कामगाराला कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा शासनाकडून नाहीत आणि ती देणं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपलं प्रथम कर्तव्य समजते आणि म्हणून गेले सात आठ वर्ष आम्ही हा लढा देतोय. माझं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या सुवर्णकार कामगारांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त सुवर्णकार सेनेचं स सभासदत्व स्वीकारावं, जेणेकरून एक वेगळी ताकद तयार होईल आणि शासनाकडे आपण दाद मागू की या कामगारांना सगळे कामगार कायदे जे जे सोयी सुविधा मिळायला पाहिजेत ते देण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कटिबद्ध आहे आणि म्हणून सगळे एकत्र या, सभासद व्हावं आणि म्हणून या सभासदाच्या माध्यमातून शासनाला एक निश्चितपणे एक ताकद देऊ, ताकद तयार करू की या कामगारांना खऱ्या अर्थानं कुशल कामगार आहेत आणि त्यांना त्यांचा न्याय, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, याच्याकरता लढा उभारू. एवढंच बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संतोष बाळकृष्ण धुरी, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना सरचिटणीस. आज सगळ्या सुवर्णकार कामगारांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान देतो आहे. आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महाराष्ट्र नवनिर्माण सुवर्णकार सेना आहे. दोन हजार दहा सालापासून ही कार्यरत आहे, कायदेशीर लढाई देत आहे सुवर्णकार कामगारांसाठी. तर मला या व्हिडिओमार्फत तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही या कामगार सेनेमध्ये याच्यामध्ये सामील व्हा. ज्याचे अध्यक्ष आहेत नंदकुमार तळवडेकर, उपाध्यक्ष आहेत नितीन समुद्रे, सरचिटणीस आहेत सुधीर सागवेकर, खजिनदार आहेत सचिन कामेरकर आणि चिटणीस आहेत श्रीकांत वासुदेव पंडित. तुम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि सन्माननीय अमितजी ठाकरे यांच्यावर विश्वास ज्याप्रमाणे ठेवलेला आहे, प्रत्येक वेळेला तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पाठीशी उभी राहिलेली आहे तुमच्या, तशीच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना ही तुमच्या पाठीशी सदैव उभी असते. त्याचप्रमाणे ही सुवर्णकार सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सुवर्णकार सेना ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहील, कायद्याची लढाई देतच आहे आणि तुम्हाला तुमचे हक्क निव नक्कीच मिळवून देईल, ही मी तुम्हाला आश्वासन देतो. या व्हिडिओ व्हिडिओमार्फत तुम्हाला परत एकदा आवाहन करतो की सगळे जेव जेवढे काही सुवर्णकार कामगार आहेत त्यांनी या सेनेमध्ये सामील व्हावे, जेणेकरून त्यांच्यावर जो अन्याय होतो आहे, त्यांचे जे कायद्याने त्यांना जे फायदे मिळालेले पाहिजे ते मिळत नाही आहेत, ते मिळावे ही मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज थोडा आपला विषय वेगळा आहे. विषय पाहिला तर कामगारांशी निगडीतच आहे, पण असा कामगार जो कधी कुणी त्याचा विचारही केला नसेल, परंतु मराठी माणसाचा विचार करण्यासाठी आहेत ना राजसाहेब आहेत आणि त्यांची सेना. तसेच म्हणून आज आपल्यासोबत आज आपण दादरमध्ये आहोत आणि दादरमध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष नंदकिशोर तळवलकर साहेब आणि त्यांच्यासोबत हे सर्व काही पदाधिकारी आहेत. परंतु इथं महाराष्ट्र नवनिर्माण सुवर्णकार सेना, आता हे सुवर्णकार म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आता हा प्रश्न आणि याची उत्तरं आपण आज यांच्या सर्वांच्याकडून जाणून घेऊया की साहेब, हे महाराष्ट्रासाठी आणि इतर आपल्या कारीगरांसाठी किंवा मराठी आता मातृभूमीमधले काम करणारे जे आपले कामगार वर्ग आहेत त्यांच्यासाठी कितपत फायद्याचं आहे आणि काय नेमकं आहे. साहेब आणि सर्व पदाधिकारी माझ्या चॅनलमध्ये प्र पहिलं आपलं स्वागत. साहेब, आपण ही संघटना सुवर्णकार संघ सेना म्हणून स्थापन केली आहे, तर ह्याचं उद्दिष्ट आणि ह्याचं काय म्हणजे मराठी भूमिपुत्रांना काय मिळणार याच्यातून?
थोडक्यात बरोबर. सर्वप्रथम मी Vitekar जी यांचं आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो की त्यांनी या संघटनेबाबत आज जे काय रिव्ह्यू घेतलेला आहे आणि त्या बाबतीत त्यांनी हा कव्हरेज या ठिकाणी घेतला, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी मी आभार प्रकट करतो. माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय अमितजी राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सन दोन हजार दहापासून महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचं एक युनिट म्हणून आम्ही काम करत आहोत.
अच्छा,
जसं तुम्ही सांगितलं, कामगारांपैकीच प्रश्न आहे, पण तो जनतेला माहितीच नव्हता.
माहितीच खरी गोष्ट आहे.
तर जे लो प्रश्न जनतेकडे जनतेचे प्रश्न जे घेतले जातात त्यांचा वाली आज महाराष्ट्रात एकच आहे, ते म्हणजे माननीय राजसाहेब ठाकरे. तर सन दोन हजार दहापासून महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना याचे अध्यक्ष डॉक्टर मनोजजी चव्हाण, त्याचप्रमाणे सरचिटणीस श्री संतोषजी धुरी व सर्व आमचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर संघटना युनिट म्हणून आपण या ठिकाणी स्थापन केली. त्या युनिटवर अध्यक्ष म्हणून मी स्वतः नंदकिशोर तळावडेकर आहे. सरचिटणीस म्हणून माझ्याबरोबर सागवेकरजी आहेत, सुधीर सागवेकरजी आहेत, उपाध्यक्ष म्हणून नितीन समुद्रेजी आहेत, त्यानंतर कोषाध्यक्ष म्हणून सचिन कामेरकरजी आहेत. आणि आज आम्ही सोशल मीडियासमोर येताना आज थोडेच पदाधिकारी आहेत, चिटणीस म्हणून त्या ठिकाणी पंडितजी आहेत. एवढेच समोर आलो कारण सोशल मीडियासमोर जायचं आहे, जनतेला आवाहन करायचं आहे. तर आमचे बरेचसे पदाधिकारी या ठिकाणी, आमची मोठी कमिटी या ठिकाणी आहे.
ही संघटना स्थापन करायचं कारण की महाराष्ट्रामध्ये कुशल कामगार काम करत आहे, तो ज्वेलरी घडवतो, दागिने घडवतो, तो कुशल कामगार असून पण त्याची महाराष्ट्र शासनाच्या कामगार कायद्याच्या प्रवर्गात कुठेही अमेंडमेंट नाही. अमेंडमेंट हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, जी अनुसूची निघते ती आपली सुरक्षा रक्षकांची आहे, कामगारांची, सगळ्यांचीच आहे.
हो, बरोबर आहे सर. हो, सर्वांचेच आहे सर.
तर ह्या प्रवर्गाला आणि ह्या वर्गाला खूप मोठा वर्ग आहे साहेब, ह्या वर्गाला असंघटितमध्ये ठेवलेलं आहे.
बर.
का कुशल
अच्छा, म्हणजे कुशल असून सुद्धा, कारण दागिने घडवणं म्हणजे हे काही खाऊची गोष्ट नाही आहे साहेब.
हे काय कुठे रस्त्यावर साफसफाई करण्यासारखं काम नाही.
नाही नाही नाही, खरी गोष्ट आहे सर.
आणि त्याचे डिप्लोमा आहेत, त्याचे डिप्लोमा आहेत, ते स्किल्ड करण्यासाठी त्याचे डिप्लोमा आहेत.
अच्छा, बर.
ते डिप्लोमा झाल्यावरच कुठला तरी ज्वेलर्स जो मोठा व्यापारी असतो त्याला ठेवतो, ते त्याचं नॉलेज असणं गरजेचं आहे.
अच्छा,
तर असं असताना या खूप मोठ्या वर्गाला आहे ना त्याच्या कामगार कायद्याच्या हक्कांपासून वंचित ठेवलं गेलेलं आहे.
बरोबर आहे सर. अरे
त्याच्यासाठी कुठे मिनिमम वेजेस नाही, कामगारांप्रमाणे त्याला ई एस आय सी विमा योजना नाही, पेन्शन योजना नाही. तर हे प्रश्न घेऊन आम्ही आज महाराष्ट्र शासन दरबारी, भारत सरकारच्या दरबारी आम्ही दोन हजार दहापासून लढा देत आहोत या ठिकाणी, आणि त्याचा लढा बराचसा आमचा त्यापैकी फॉलोअप सुरू आहे.
अच्छा. हं.
तर आज या ठिकाणी पुन्हा एकदा सोशल मीडियातून समोर येण्याचं कारण हे आहे की त्या ठिकाणी की समोर हा लढा देत असताना आमच्या पाठीशी या सगळ्या वर्गाने उभं राहणंही गरजेचं आहे. तरच आम्ही उद्या माननीय राजसाहेबांना सांगू शकतो की साहेब हा एवढा मोठा वर्ग आहे, यांच्या बाबतीत आपण आपल्या पक्षाने अजून काहीतरी पुढची स्टेप घेतली पाहिजे. तर अशा पद्धतीचा लढा आमचा सुरूच आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर गेलेलो आहोत की तुम्ही आमच्याबरोबर या.
आता ह्यामध्ये साहेब जे कामगार काम करतात त्यांना त्यांचं म्हणजे पोटेन्शियल माहीत नाही आहे, ते काम तर करत आहेत त्यांच्याकडे तिथे, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि ते आपल्यापर्यंत येणं याच्यामध्ये आपण काही नियोजन केले का?
यासाठी आम्ही एक परिपत्रक त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. परिपत्रकातून आम्ही या ठिकाणी एक आवाहनपत्र केलेलं आहे आमच्या पक्षातर्फे आणि त्यातून आम्ही आमचे प्रमुख उद्दिष्ट जाहीर केलेले आहेत.
अच्छा, हां,
तर मी आमच्या संघटनेचे सरचिटणीस सागवेकरजी यांना सांगेन की त्यांनी ती थोडक्यात उद्दिष्ट या माध्यमातून जनतेसमोर आणावीत.
नमस्कार, मी सुधीर गंगाराम सागवेकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष. सन्माननीय श्री राज राजसाहेब ठाकरे आणि मनसे नेते अमित अमितजी राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र सुवर्णकार महाराष्ट्र नवनिर्माण सुवर्णकार संघटनेचे उद्दिष्ट आणि ध्येय प्रत्येक सभासद यांना आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना ओळखपत्र मिळवून देणार आहोत.
अच्छा.
महाराष्ट्रातील सुवर्णकार कारागीर जे दुकानदार कामगार वर्ग आहे त्यांना भारत सरकारच्या कामगार अंतर्गत जे काही अमेंडमेंट आहे ते मिळवून देण्यात कायदेशीर लढाई लढण्यासाठी आम्ही त्याच्या पूर्णपणे तयारी केलेली आहे.
हं, हं.
सुवर्णकार कामगारांना आतापर्यंत त्यांना भविष्य निर्वाह विधी, किमान वेतन, वैद्यकीय सुविधा अशा काही गोष्टी नाहीच आहेत, तर त्या आम्ही त्यांना कशा पद्धतीने मिळवून देऊ शकतो याच्यासाठी आमचं कार्यरत काम चालू आहे. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार जे काही प्रशिक्षण, स्किल्स, नवीन तंत्रज्ञानानुसार जे काही परवाने मिळतात, प्रशिक्षण मिळतात आणि ज्या ज्या काही सुविधा मिळतात त्या आम्ही लोकांपर्यंत, सुवर्णकार बांधवांपर्यंत, प्रत्येक सुवर्णकार बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा आतापर्यंत प्रयत्न करत होतो आणि याच्या पुढेही करत राहणार. पारंपरिक कौशल्य जे जतन केलेलं आहे, जो अंधारात आहे पाठीमागे, पडद्याच्या मागे, त्याला आम्ही समोर आणून त्यांचे न्याय, त्यांचे अधिकार, त्यांचे हक्क त्यांना आम्ही मिळवून देण्याची परिपूर्ण प्रयत्न करणार आहोत.
खरी गोष्ट आहे. हो हो हो.
आणि आत्ता सध्याच्या ह्या मार्केटमध्ये जे बनावट, जे काही सोनं, ज्याच्यामध्ये सोनार स्वतः फसत आहेत,
अच्छा, सोनार सुद्धा फसतंय त्याच्यामध्ये.
स्वतः फसत आहेत आणि काही कायदेशीर बाबी आहेत त्याच्यामध्ये पण सोनं अडकले जात आहेत, तर त्यांना कसं काही आम्ही मार्गदर्शन करून सक्षम करू शकतो, त्यांना पाठिंबा कसा देऊ शकतो, याच्यासाठी आमचे परिपूर्ण प्रयत्न असणार आहेत.
अरे बापरे. <chuckles> अच्छा. उदाहरण म्हणून आपण एक घ्यायचं झालं तर सोनार फसतात म्हणजे जे आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की जे जुनं आपल्या आजोबाजीपासून जर काही बनवलेलं असं असेल तर त्यावेळेस त्यांच्याकडे काही सोनाराने दिलेली काही गोष्ट असेल नसेल आपल्याला माहिती नाही ना,
हां, नसतेच. आता मी सांगतो तेव्हा त्यावेळी बिल नव्हतं, बिल हा प्रकारच नव्हता.
प्रकारच नव्हता त्यावेळेस.
प्रत्येकाचा पारंपरिक एक सोनार असायचा घरगुती, तो आणि चांगलंच द्यायचा तो.
हो, खरी गोष्ट आहे. हो
मग आता ते सोनं जर का कोणी एकाने निकडीसाठी ग्रामीण भागात जर एका आमच्या सोनार बांधवाने विकत घेतलं तर ते बिल नसते, तो विश्वासावरच घेतो.
हो. हम्म. बरोबर. हो,
पण त्याला माहीत नसते देणारा चोरून आणलेला की काय, तो विश्वासावरच घेतो ना. असं असताना काही काळानंतर काही ठिकाणी अशा अपवाद घटना घडतात की काही पोलिसांमार्फत त्या तक्रारी होतात आणि तुम्ही चोरीचं सोनं घेतलं म्हणून त्या सोनारावर मोठा आरोप केला जातो, अगदी त्याला नकोसं केलं जाते.
खरी गोष्ट आहे साहेब.
मुळात त्याची काही चूक नसते.
अच्छा अच्छा,
का मी सगळ्या सोनार काय प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो. काही जण मुद्दाम चोरीचा घेतही असेल, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, आम्ही त्यांचं समर्थन करत नाही.
बरोबर आहे साहेब.
पण बहुतांश ठिकाणी त्या ठिकाणी जे पारंपरिक सोनं घेतलं जाते त्यावेळीसाठी एक का महाराष्ट्र शासनाने एक कार्यपद्धती ठेवली पाहिजे.
बरोबर आहे साहेब.
एक बॉन्ड लिहून घेणं, एक जामीनदार ठेवणं आणि अशा पद्धतीने करून काहीतरी गोष्टी घडल्या पाहिजेत, आमच्या त्या सूट नाही.
खरी गोष्ट.
परंतु त्यासाठी सोनार हा त्या चोरीचं सोनं घेतलं म्हणून खूप मोठा आरोपी त्या केसमध्ये पण असं करून त्याला एकदम जे नको करतात तर ते कुठे झालं नाही पाहिजे, कारण त्याचा तो व्यवसाय आहे, त्याच्यात सुधारणा झाली पाहिजे.
नको. बरोबर आहे साहेब. सुधारणा झाली.
काहीतरी अडचणी असतात, काही ना काहीतरी, मग त्याची तरतूद कोण करणार?
नाही, तशी तरतूदच नाही आहे शासनाकडे, त्याची तरतूदच नाही आहे. निधीची तरतूद असावी लागते.
अच्छा
घोषणा करणं एक भाग आहे आणि त्यासाठी फंड उपलब्ध करणं हा दुसरा भाग आहे.
अच्छा,
जसं आता चाललेलं आहे महाराष्ट्रात खूप मोठ्या घोषणा होतात आणि नंतर ते निधी विभागाकडे जाते, विधी विभागाकडे जाते, सांगतात त्याच्यासाठी आमच्याकडे फंड नाही. तोच मुद्दा आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकच आहे साहेब, मुख्य आधी हे काय म्हणतात ते सुपातच नाही तर जात्यात कुठून येणार, एक मराठीमध्ये म्हण आहे.
मन आहे. खरी गोष्ट आहे साहेब.
मुळात यांची अमेंडमेंटच नाही ना, सुविधा कुठून मिळणार.
हां,
आज तो आपण सुवर्णकारांसाठी, सुरक्षा रक्षकांसाठी, कामगारांसाठी आपण आज सगळेजण जे लढा देतो आहे, आज आमचे वरिष्ठ देत आहे, ते का देत आहेत? त्या कायद्यात त्याची अमेंडमेंट आहे म्हणून ना.
खरी गोष्ट आहे साहेब.
मुळात जो तुम्ही मगाशी मुद्दा म्हणलात तर सोनं बनवणं हे काय कोणाचं येड्या गबाळ्याचं काम नाही आहे, तो कुशलच असला पाहिजे आणि कुशल आहेत.
काम नाही.
मग हे असंघटितमध्ये कसे?
हा एक खूप सोपा प्रश्न आहे तो.
खरी गोष्ट. मित्रांनो, तुम्ही पाहिलं की सर्व काही आपल्या याच्याबद्दल माहिती आपल्याला मिळाली. परंतु साहेब, आता आत्ता आपण इतिहास थोडासा पाहिला, आतापर्यंत तुम्ही ही कार्यप्रणाली हातामध्ये घेतलेली आहे, आता इथून पुढे काय?
अगदी बरोबर, खूप छान प्रश्न आहे हा. कारण आता पाठी आतापर्यंत जे घडलं तो आमचा अभ्यासाचा प्रश्न होता आणि पूर्णपणे ग्रामीण खेडोपाडी महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना यातून कसा रोजगार उपलब्ध केला जाईल ही आमची मुख्य रणनीती असणार.
अच्छा,
अमेंडमेंट हा भाग आहेच, पण त्याच्याबरोबर आता कुशल कामगार घडवून त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार कसा मिळेल याच्यावर आमचं लक्ष केंद्रित असणार आहे. यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी जे आता इथे आहोत आणि आमची जी पूर्ण टीम आहे ती संपूर्ण टीम महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा करणार आहोत. आणि आज या तुमच्या Vitekar जी तुमच्या या माध्यमातून या सोशल मीडियासमोर मी संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी एक आवाहन करत आहे की जे जे कोण सुवर्णकार बांधव आहेत, कारागीर कामगार जे असतील ते कुठल्याही जाती धर्माचे असू देत, आमच्या पक्षात जाती धर्माला स्थान नाही. ते महाराष्ट्रातले आमचे डोमेसाईल आहेत, जे या ठिकाणी राहतात, जे पारंपरिक ते आमचे आहेत. त्यांनी सर्वांनी आम्ही या क्लिपवर आता या ठिकाणी खाली आमचे नंबर्स प्रसारित करणार आहोत. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, लवकरच आमचं मुंबईमध्ये स्वतंत्र असं या युनिटचं एक ऑफिस या ठिकाणी, कार्यालय या ठिकाणी स्थापन करणार आहोत. आणि यातून आव्हान हेच करतोय, तुम्ही लवकरात लवकर संपर्क संपर्क करून आमच्या संघटनेचे सभासद व्हा, आमच्या पाठीशी उभे राहा, जेणेकरून शासनासमोर जाताना आपल्याला एक ताकद म्हणून त्या ठिकाणी जावं लागणार आहे. आणि ती ताकद तुम्ही फक्त आमच्या पाठीशी राहा.
निर्माण झालं पाहिजे. खरी गोष्ट.
आम्ही कधीही सांगणार नाही की महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी आहे. आमचं नेहमी एकच वाक्य असते, आम्ही तुमच्या पुढे राहणार, तुम्ही आमच्या बरोबर राहा. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय अमितजी राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या कामगार वर्गाला न्याय मिळणारच, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.